नमस्कार, मी Rahul Kulkarni. EVM hack होतं की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या देशातल्या संसदेमध्ये दीर्घकाळापासून नेतृत्व करणारे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि खुद्द राजकीय पक्ष यांना देता आलेलं नाही. आणि म्हणून इतका संभ्रम असतो, खास करून निवडणूक हरल्यानंतर अनेक लोकांच्या मनामध्ये, की EVM hack होतं. आता आपल्याकडे बघा, सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या गावच्या ग्रामस्थांनी इतका मोठा वाद घातला आणि त्यांचं म्हणणं होतं की EVM hack होतच होतं. पण त्याचं पुढं उत्तर हे वेगवेगळ्या कायदेशीर चौकटीमध्ये आणि स्पेशल इलेक्शन कमिशननी अनेक वेळेला सांगितल्यानंतर सुद्धा की तुम्ही पुढं या, सिद्ध करून दाखवा की EVM hack होतं की नाही, त्याचं उत्तर काही अधिकृतपणे ज्याला पूर्ण विश्वासार्हता वाटेल असं काही मिळालेलं नाही. पण ह्या प्रश्नाचं उत्तर एका सामान्य सरपंचानं नोव्हेंबर 2022 ते आता नोव्हेंबर येईलच 2025चा, म्हणजे साधारणपणे 3 वर्ष लढा देऊन ह्या प्रश्नाचं उत्तर स्वतःपुरतं तरी मिळवलं, तर हा सरपंच हा त्याच्या चिकाटीबद्दल, विजुगुशी वृत्तीबद्दल देशातला एक आदर्श सरपंचच मानला गेला पाहिजे. अर्थात ते ज्या राज्यात झालंय त्या राज्यामध्ये लोक टोकाच्या पद्धतीनं अनेक गोष्टी करतात, हा पूर्व इतिहास आहे असं लक्षात घेऊन सुद्धा या सरपंचाची चिकाटी खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या देशामध्ये EVM खरोखर हॅक होतं की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर आता तरी आपल्याला मिळालेलं आहे. काय झालंय बघा, 2 नोव्हेंबर 2022ला हरियाणातल्या पानिपत जिल्ह्यातल्या बोआन लखू या गावामध्ये एक निवडणूक झाली. ठीक आहे, त्याच्यामध्ये थेट सरपंच पदासाठी ही निवडणूक होती. बाकीचे सगळे सदस्य होतेच होते. ती निवडणूक ही हरियाणातली असते तशीच झाली, अत्यंत चुरशीने लढली गेली. तिथे जाट आणि इतर जातींचं एक मोठं प्राबल्य आहे. आता हे मला एक्झॅक्टली माहिती नाही की हे कोणत्या जात समूहाचे लोक आहेत, कारण हरियाणातल्या प्रत्येक निवडणुका ह्या अत्यंत त्वेषाने लढल्या जातात. आता 2 नोव्हेंबर 2022ला ही निवडणूक पार पडल्यानंतर या निवडणुकीमध्ये कुलदीप सिंग यांना विजेता म्हणून घोषित करण्यात आलं. आता ते विजेता झाले, त्यांनी लगेचच पदभार सुद्धा स्वीकारला, परंतु या निवडणुकीमध्ये अनियमितता झालेली आहे, EVM मशीनच्या मोजणीमध्ये गडबडपणा झाला आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक त्रुटी आहेत असं म्हणत कोण गेलं ह्याच्यामध्ये, तर जे पराभूत झालेले होते ते ह्या निवडणुकीमध्ये कोर्टामध्ये गेले. आणि मग काय झालं तर 2 नोव्हेंबर 2022ला बुवान लोखा या गावामध्ये कुलदीप सिंग यांना जे विजयी घोषित केलं, त्यात मोहित कुमार यांनी आक्षेप घेतला. त्यांनी अनियमिततेचे आरोप केले, कारण ती पिटिशन पण मी आता वाचली. अनियमिततेचे आरोप काय होते? मोहित कुमार यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये गंभीर चुका झाल्या, अनियमितता झाली असा आरोप केला. त्यांचा दावा होता की मतमोजणी प्रक्रियेमध्ये गडबड झालेली आहे आणि EVM voting machine, ज्याला आपण शॉर्टमध्ये EVM म्हणतो, त्याच्यामधल्या मतांच्या आकड्यामध्ये फेरफार किंवा चुका झालेल्या आहेत. या आरोपामुळं या निवडणुकीच्या निकालावरती माझा आक्षेप आहे. आणि हा पट्ट्या जो आहे ना, आता ज्याला तात्काळ आदेशान्वये सरपंच घोषित करण्यात आलंय, हा लगोलग तिथलं जे काही स्थानिक प्राधिकरण, कारण आपल्याकडे साधारणपणे जी कुठली प्राधिकृत केलेली संस्था असते, म्हणजे ह्या केसमध्ये समजा महसूल यंत्रणेकडे ते अधिकार असतात, तर ते तिथे गेले आणि त्यांनी लगेचच ह्या कायदेशीर लढाईला सुरुवात केली. मोहित कुमार यांनी पहिल्यांदा ट्रिब्युनलकडं ही तक्रार दाखल केली. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेत झालेल्या अनियमिततेची ही तक्रार होती आणि त्यांचं म्हणणं होतं की मतमोजणी पुन्हा घ्या. ठीक आहे, तुम्हाला जर विश्वास वाटत नसेल की खरोखर EVM hack होतं की नाही, त्याच्यात गडबडी होतात की नाही. आणि मग ते प्रकरण त्या ट्रिब्युनलकडून जिल्हा न्यायालयात गेलं, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयामध्ये गेलं, कारण त्या दोन्ही राज्यासाठी एकच न्यायालय. स्थानिक लवादाकडून समाधानकारक उत्तर न मिळालं. मोहित कुमार यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयातही त्यांनी त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये गैरप्रकार झाल्याचा आरोप केला आणि EVMची तपासणी करा अशी मागणी केली. हायकोर्टामध्ये त्यांना दिलासा मिळाला नाही, म्हणून हे मोहित कुमार हे सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचले आणि सर्वोच्च न्यायालयाने 14 तारखेला म्हणजे कालच जो निवाडा दिला तो ऐतिहासिक आहे. तो ऐतिहासिक कुठे आहे बघा. मोहित कुमार यांनी केलेल्या आरोपामध्ये खालील जे तीन मुख्य मुद्दे होते, EVM मधल्या त्रुटी. काय त्रुटी होत्या? तर काही मतदान केंद्रावरील EVM मध्ये तांत्रिक चुका किंवा फेरफार झाल्याचा त्यांचा दावा होता. त्यामुळं मतांचा खरा आकडा चुकीचा दाखवला गेला असावा असं त्यांचं मत होतं. नंबर 2, मतमोजणीमधली गडबड, मतमोजणी प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचा आणि काही मतामध्ये नीट मत माझं मोजलं गेलं नाही असा त्यांचा आरोप होता. आणि नंबर 3, निवडणूक सगळी प्रक्रियाच अपारदर्शक होती. निवडणूक प्रक्रियेमध्ये आणि देखरेखीमध्ये नियमाचं पालन झालं नाही. विशेषतः VVPAT, आत्ता तोच मुद्दा जो सुरुवातीला क्रिकेटवाडी गावच्या ग्रामस्थांनी मांडला माळशिरस तालुक्यातल्या, आणि इकडे राजकीय नेत्यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्सेस घेऊन EVM आणि VVPAT संदर्भामध्ये मुद्दा मांडला. तो इथे असाच आला की वोटर व्हेरीफायबल पेपर ऑडिट ट्रेल, ज्याला आपण व्हीव्हीपॅट म्हणतो, ह्या स्लिप्स आणि ईव्हीएम मधला डेटा याच्यामध्ये तपासणी करण्याची गरज आहे, तशी झालेली नाही आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टानं हस्तक्षेप करावा. आणि सुप्रीम कोर्टानं काय निवाडा दिला, जे मी म्हणतो की हिस्टॉरिकल जजमेंट आहे, ईव्हीएम आणि कागदपत्राची तपासणी करा. कोर्ट काय म्हणालं? सुप्रीम कोर्टानं सर्व मतदार केंद्रावरील ईव्हीएम आणि त्याच्यातील संबंधित कागदपत्र कोर्टाच्या परिसरात हजर करा असा आदेश दिले. केवळ वादग्रस्त मतदान केंद्राचीच नाही तर सर्व मतदान केंद्राची पुन्हा मोजणी करण्याचा निर्णय घेतला आणि असा आदेश गाव पातळीवरच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच देण्यात आला होता. आणि त्याचा रिझल्ट काय आला बघा. या पुनर्मोजणीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या रजिस्ट्रारच्या देखरेखीखाली जी झाली, ज्याच्यामध्ये व्हिडिओग्राफी पण करण्यात आली आणि जेणेकरून ही सगळी प्रक्रिया पारदर्शक होईल. पुनर्मोजणीचा निकाल असा लागला. पुनर्मोजणीमध्ये असं दिसलं की मोहित कुमार यांना 1051 मतं मिळाली तर कुलदीप सिंग यांना 1000 मतं मिळाली. त्यामुळं मूळ निकाल चुकीचा होता. आणि मग कोर्टाने असं म्हटलं की 2 नोव्हेंबर 2022चा तुमचा निवडणुकीचा जो निकाल आहे तो आम्ही रद्द करत आहोत आणि मोहित कुमार यांना विजेता घोषित करत आहोत. नव्या मोजणीनुसार मोहित कुमार यांना खरे सरपंच म्हणून जाहीर करा आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तातडीनं तो चार्ज घ्या. आणि हा एक ऐतिहासिक पायंडा इलेक्शन कमिशनच्या प्रक्रियेसंदर्भामध्ये कोर्टाने, देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं स्थापित केला आहे. याचे काय व्यापक परिणाम होतील त्याचेही मी मुद्दे काढले आहेत. या निर्णयामुळं ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले, पण ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये नीट लक्षात ठेवा, कारण लगेच लोक त्याचा वेगळा अर्थ करतील. अनेकांनी ईव्हीएमच्या तांत्रिक रचनेत पारदर्शकता नसल्याचं जे मत मांडलं होतं ते मत इथे खरं ठरलं नाही. ईव्हीएमच्या मताच्या मोजणीमध्ये असणारी जी यंत्रणा आहे त्यांनी ह्या छोट्याशा निवडणुकीमध्ये, गावच्या पातळीवरची निवडणूक आहे सरपंच पदाची, त्या निवडणुकीमध्ये गडबडी केल्याचं दिसलंय. या प्रकरणामुळं भविष्यातील निवडणूक प्रक्रियेमध्ये सुधारणा आणि अधिक पारदर्शकता आणण्याची गरज का आहे हे दिसून आलेलं आहे. ईव्हीएमच्या स्लिपच्या तपासणीबाबत कठोर नियम सुद्धा लागू होण्याची गरज आहे व्हीव्हीपॅटची. आता पुन्हा लोकांचा जो विश्वास आहे या पुनर्मतमोजणीमुळं आणि निकाल बदलण्याच्या निर्णयामुळं मतदारांचा निवडणूक प्रणालीवरचा विश्वास काही प्रमाणात वाढू शकतो. त्याचं कारण की चुका दुरुस्त करता येऊ शकतात आणि एखादं कोर्ट त्याबद्दलचा निवाडा देतं हे लक्षात येईल. पण अर्थात त्यासाठी मोहित कुमार यांना आर्थिक बळ असणार आहे, कारण तेवढे पैसे असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही किंवा त्यांना पैसे नसतील त्यांच्याकडे तर कमीत कमी चिकाटी होती, तशी चिकाटी प्रत्येकजण दाखवेल का हा खरा प्रश्न आहे. 2002च्या 2022 नोव्हेंबर 2, 2022च्या बोआन लोको गावच्या सरपंच निवडणुकीमध्ये कुलदीप सिंग यांना विजेता जे जाहीर करण्यात आलेलं होतं, त्यामुळं आता हा ईव्हीएमचा जो निकाल आहे त्याच्याबद्दलचं हे सगळ्यात मोठं महत्वाचं जजमेंट आहे. पण त्याचा अर्थ असा नाही की ईव्हीएम खराब आहेत किंवा EVM मध्ये मॅन्युप्युलेशन केलं जातं. उलट ह्या निकालामुळे काय सिद्ध झालं, तर EVM आणि VVPAT यांची काउंटिंग कोणत्याही टप्प्यावरती केली तर ती एकसारखीच येते. फक्त ज्यांच्या मनामध्येच एखाद्या उमेदवारांना पाडायचं असं ठरवलंय तर ते लोक EVM आणि VVPAT समोर असताना सुद्धा छोट्याशा निवडणुकीत का असेना पण संबंधित उमेदवाराचा पराभव करून आणू शकतात, हे याच्यातून दिसलंय. म्हणजे काय, तंत्रज्ञान कितीही प्रगत असेल, ते तुमच्या हाताशी असेल, तरी ती तंत्रज्ञान वापरणारी माणसं ही सरळ नसतील, गुन्हेगारी प्रवृत्तीची असतील, तर या मोहित कुमार सारखं तुम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन 3 वर्षानंतर पुन्हा निवाडा आणावा लागतो. दुर्दैव काय की आता ही निवडणुकीतले 2-2.5 वर्ष निघून गेलेले आहेत. मधल्या काळामध्ये जे कोणी सरपंच होते सिंग साहेब, त्यांनी त्यांना जे काही करायचं ते करून घेतलंय. मोहित कुमार यांचा पूर्ण अधिकार त्याच्यावरती आहे. असं असून सुद्धा जेव्हा हा निवाडा आला तेव्हा त्या बिचाऱ्यांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीतले 3 वर्ष गेलेले आहेत. आपल्याकडे हायकोर्टाने सांगितलंय कोणत्याही इलेक्शन पिटिशन ह्या 6 महिन्यामध्ये डिस्पोज ऑफ करा, असं होत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रासह देशभरातल्या इलेक्शन पिटिशन चालत राहतात, चालत राहतात. ज्यांना जे साध्य करायचंय ते साध्य करतात. खरी दुरुस्ती याच्यामध्ये व्हायला हवी. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं त्या सत्तांतरामध्ये मधल्या काळात जे काही नाट्य घडलं त्या संदर्भातला निवाडा हा अजून आलेला नाही. चंद्रचूड साहेब गेले, त्यानंतर आणखीन एक चीफ जस्टिस गेले आणि आता तिसरे चीफ जस्टिस आपल्याच महाराष्ट्राचे ते तरी निवाडा देतात का, ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. खरं तर इलेक्शन रिफॉर्म हा तिथं करण्याची गरज आहे. थांबूया आपण इथे.